नमस्कार मित्रांनो, सरकारकडून महिलांना दर महिना 1,500 रुपये आर्थिक सहाय्य केले जाते. मात्र एवढ्या कमी पैशात काय होणार? तुम्ही मतांसाठी 1,500 रुपये महिलांना लाच देताय का, असं सवाल करत विरोधकांनी महायुती सरकारच्या या योजनेवर टीकास्त्र सोडलं होतं. मात्र हेच पैसे एका कुटुंबासाठी आधार बनले आहेत. तसेच मित्रांनो, सरकारकडून मिळणाऱ्या 1,500 रुपयांपासून एका कुटुंबाने छोटा का होईना असा व्यवसाय सुरू केला. या लाडक्या बहिणीचं नाव आहे प्रणाली बारड, जिने इंस्टाग्राम ट्रेंडिंगवर असलेले घुंगरू कडी गणेशोत्सवासाठी त्यांच्यासाठी खरेदी केले होते. मात्र त्यातूनच त्यांना एक कल्पना सुचली. मित्रांनो, गणेशोत्सवाच्या काळात हटके असणाऱ्या आरतीसाठी वाजवल्या जाणाऱ्या घुंगरू कडाची मागणी जोरात होती. प्रणाली यांनी या घुंगरू कडी स्वतःच्या गणपतीसाठी आणल्या, परंतु प्रणाली यांच्या ओळखीचे शेजारी पाजारी यांनी त्यांच्याकडे या कड्याची ऑर्डर दिली. नुकतेच कॉलेजचं शिक्षण घेतलेली प्रणाली बारड यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून 3,000 रुपये खात्यात जमा झाले होते. या 3,000तील 1,500 रुपयाचं त्यांनी गुंतवणूक केली. या पैशातून घुंगरू आणले आणि आरतीसाठी लागणारी घुंगरू कडी बनवायला सुरुवात केली, असं त्यांनी सांगितले. ABPला दिलेली मुलाखतीत त्या बोलत होत्या. मित्रांनो, त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमाचा वापर करत प्रणाली बारड यांनी इंस्टाग्रामवरील रील टाकली. त्यातूनही अनेक ग्राहकांनी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर स्वामींच्या मठाजवळ लालबाग मार्केट, गौरीशंकर बाजारपेठेत प्रणाली यांनी या घुंगरूकडी विकल्या. तसेच ऑनलाईनच्या माध्यमातून केवळ मित्र आणि त्यांच्या ओळखीतले संपर्कात येत होते. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे होते. त्यासाठी गणेशोत्सव काळात खरेदीसाठी जिथे गर्दी असते तिथे गेले. लालबाग, परळ आणि दादरच्या स्वामी मठाबाहेर बसल्या होत्या, असं प्रणालीने सांगितले. या व्यवसायाबाबत सांगताना प्रणाली बारड यांनी सांगितले की, 1,500 रुपये जास्त मोठी रक्कम नाही आणि जास्त छोटेही नाहीत. आपण कुठे गुंतवणूक करतो ते महत्त्वाचे आहे. या 1,500 रुपयांचे अनेक फायदे होऊ शकतात. जसा मी घेतला आहे. 1,500 रुपये गुंतवणूक करून मी 10,000 रुपये कमवलेत, असे त्यांनी सांगितले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणलेल्या या योजनेतून माझा खूप फायदा झाला आहे. त्यांनी मला फक्त 3000 रुपये दिले, त्यातून मी 10,000 रुपये कमवलेत. माझं इतरांनाही आव्हान आहे की जर तुमच्या अंगी काही कला असेल तर तुम्ही ती सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू शकता. थोडीशी हिंमत दाखवून मार्केटमध्ये उतरून व्यवसाय मराठी माणसाने सुरू केलाच पाहिजे, असं आव्हान प्रणाली बारड यांनी केले आहे. तसेच मित्रांनो, कशी वाटली यांची यशोगाथा हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.